छत्रपती शिवाजी महाराजांनी झाडांचे महत्त्व ओळखले होते, म्हणूनच त्यांनी प्रत्येक गडावर झाडे लावली. या झाडांमुळेच त्यांना स्वराज्य जिंकण्यास मदत झाली. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचेच मावळे आहोत, त्यामुळे प्रत्येक मावळ्याने आपल्या पुढील पिढीला वाचवण्यासाठी एकतरी झाड लावलेच पाहिजे, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी_शिंदे यांनी केले. आष्टी तालुक्यातील बीडसांगवी येथे महादेव दरा वनराईच्या माध्यमातून सुरू केलेल्या मोहिमेचा सयाजी_शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी आष्टीचे लोकप्रिय आमदार श्री सुरेश अण्णा धस, महाराष्ट्र राज्य सरपंच परिषद प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, हबप कल्याण कोल्हे महाराज, विभागीय वनाधिकारी श्री अमोल गरकळ, तालुका अधिकारी संदीप ढगे, वनपाल दत्ता जायभाये, वनपाल लक्ष्मण तागड, डी पी यादव, शेख युनुस, बीडसांगवीचे सरपंच नंदकिशोर कराडे, माजी उपसरपंच रणजित ढोबळे, सुभाष तात्या गणगे, रामराव पाटील, रामराव शेळके, बारकू ढोबळे, मल्हारी कराडे, जालिंदर नरवडे, ललेश नरवडे, उद्धव नरवडे, विजय डुकरे, राजू कराडे, महादेव गणगे, शहादेव चव्हाण, दीपक कासवा, विजय कराडे, दादासाहेब साळवे, सोमनाथ घुले, गोकुळ नरवडे, लहू करडुले, महादेव करडुले, सुदाम मोरे, महादेव चव्हाण, विकास तात्या साळवे, दीपक कासवा आदी आदींची उपस्थिती होती.
तेव्हा हिरवं इंदिरा गांधींच्या काळामध्ये की हिरवं रान दाखवायचं आणि त्याच्यावरती काही जागतिक कर्ज मिळणार होतं, त्यावेळेला ते लवकर लावा आपण लावलं. ग्लिरिसिडियामध्ये एका शेतकऱ्याजवळ एकच झाड असलं पाहिजे, ते झाड खूप वाढतं. उंदीरमारी म्हणतात पण ते उंदीर मरत नाही त्याच्यामुळं. त्याचं काय की त्याच्या मुळ्यांचा रस टाकला तर ते मरतं नाही, विषारी आहे. पण एक झाड असलं तर त्या पानांमध्ये खूप नत्र असतं, तर तेही होतं. त्यावेळेला ते लावलं होतं, त्यामुळे जमिनीचे प्रत सुधारण्यासाठी होतं. आता त्याचा कुठलीही गोष्ट जास्त झाली तर नकोच असतं ना, त्यामुळं नुसतेच लाखो वड लावले तरी उपयोग नाही, लाखो पिंपळ लावले तरी उपयोगच नाही किंवा काही नाही. तसं जेवणामध्ये विविध प्रकार लागतात, तसंच जमिनीवरती सुद्धा विविध प्रकार असले पाहिजेत ना. त्याच्यामध्ये हा ग्लेरिसिडिया काढायचा आणि यावर्षी आपण पंचवीस एकरमध्ये हे काम सुरू व्हावं अशी अपेक्षा आहे. आणि त्याच्यासाठी वन विभाग गरकळ साहेब इथं आलेले आहेत, त्यांचे वरचे अधिकारी त्यांच्याशी बोललेले आहे. आपण आपण गणेश नाईकांच्या बरोबर पण बोललेलो आहोत आणि झाड लावण्याला अजून कुठं बंदी नाही आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही गावातले लोक आहात, तुमच्या गावाच्या जवळच ही होणार आहे, तर गावातल्या मंडळांना सगळ्यांनी तुम्ही जाऊन प्रत्यक्षात बघा. समजा आपल्या गावच्या जागेत एक पन्नास पाचशे चिंचा लावल्या आणि त्या वीस हजारला एक चिंच गेली तरी तुम्हाला पन्नास लाख ते एक कोटी फक्त ते चिंचेचं मिळू शकतात, आहे की नाही? पण आता जी गावात फक्त देवळामुळं आणि गावच्या चौका चौकात असलेली झाडं तेवढी शिल्लक आहेत, बाकी सगळी झाडं संपलेली आहेत. तर आपण त्या पद्धतीने प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्ही गाववाले इतके समय इतक्या कमी वेळात जमला. मी नट आहे, मी खूप डायलॉग, खूप गाणे, खूप काय करू शकतो, पण एंटरटेनमेंट हा आपला इथं विषय नाही आहे. आपल्याला आपल्याला पुढच्या पिढीच्या ऑक्सिजनसाठी, पुढच्या पिढीला सावली मिळावी, विद्यार्थ्यांना सावली मिळावी, विद्यार्थ्यांना सगळं झाडे कुठल्याही आपल्याकडे पूर्वी लहानपणी किती प्रकारचे आंबे असायचे, आता फक्त हापूस आंब्यालाच महत्व आलं ना. आपल्याकडे जो काही खोबऱ्या आंबा होता, गोटी आंबा होता, केळ्या आंबा होता, गाडग्या आंबा होता, म्हणजे किती कागद्या आंबा होता, असल्या प्रकारचे आंबे आता आहेत का शिल्लक? तर त्या सगळ्या प्रती आपल्याला जपल्या पाहिजेत आपण. तर तसा प्रयत्न करायचा आहे. अशी एक सुंदर देवराई या भागात करायची आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा असा मोठा फोटो असेल, त्याच्या पाठीमागे सह्याद्री_देवराई असेल आणि एका बाजूला आज्ञापत्र लिहिलेलं असेल, एका बाजूला सुरेश अण्णा धस यांच्या प्रेरणेनं सुरू झालेलं दोन हजार पंचवीसचं ही देवराई आहे आणि त्याची पूर्ण पुढच्या पिढीसाठी सावली पेरायची अशी अशी कल्पनेतनं तो बोर्ड तयार करायचा आपल्याला. आणि तो जून झाडं लागल्यानंतर जुलै ऑगस्ट पंधरा ऑगस्टला तो बोर्ड लावू आपण. आपण जुलैमध्ये तयार करू, जून जुलैला झाडं लावू. जून जुलैच्या आधी गरकळ बसले तिथं ते आता परमिशन्स टेक्निकल काही गोष्टी असतील, एम ओ यू असेल, ते ह्या महिन्यात पूर्ण होईल. एप्रिलमध्ये ते पूर्ण होईल. मेमध्ये आपल्याला मशीन लावून सगळी झाडी काढून मुळापासून काढून जिथं दगडी मोठ्या असतील त्या एकत्र करायच्या, त्या बाजूला ठेवायच्या, त्याची आपण स्कल्पचर चांगली बनवू, रस्ते चांगले करू, रस्त्याला जागा ठेवू, पाणी देण्यासाठी जागा ठेवू, ठिबक सिंचन लागलं तर ते कसं लागेल, पाणी कसं येईल, दोन एका एका एकरमध्ये गवताचं कसं असेल, एक एकरमध्ये फुलपाखराचं गार्डन कसं असेल, असं सगळं डिझाईन आपण करून देऊ. टेक्निकली सुरू करू. जून जुलैला आपण परत इथे येऊ, त्यावेळेला तुम्ही सगळे या, सगळ्यांच्या हस्ते आपण झाडं लावू, तुमच्या प्रत्येकाचं स्वतःचं एक झाड असावं, अशा पद्धतीने ते देवराई उभे राहावे असं एक स्वप्न कधीतरी, जसं की महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलं असेल तसं छत्रपती शिवाजी महाराज कशामुळे जास्त जिंकले मुठभर मावळ्याच्या जीवावर, कारण त्या गडांवरती झाडं होती, त्या झाडांमधनं शत्रू सैन्याला कळायचंच नाही कुठून यायचं आणि कुठून जायचं. तर ते स्वराज्य जिंकण्यासाठी झाडांचा किती मदत होती. आज किल्लेच्या किल्ले उजाड झालेत की नाही, तर ती झाडं सगळे आपण घालवली. मावळे लोकच ना आपण, शेवटी आपणच घालवलीत ना, तर आपणच ती लावली पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपल्या नैसर्गिक जैवविविधतेचं स्वराज्य परत उभं करायला पाहिजे. तर या अर्थानं आपण ग्लेरिसिटी हे सगळं काढू आणि पंचवीस एकरमध्ये हे काम सुरू करू.
पंचवीस एकरचं काम झालं तर यावर्षी तरी पाच एकरचा आणि पूर्ण प्लॅन होईल अशी मी अपेक्षा करतो आणि त्या कामाला आज सुरुवात झाली असं जाहीर करतो. धन्यवाद. हे जगात एक आई असते, नंतर झाड असते. आई नसेल तर आपण नसतो, झाड नसेल तर आपण नसतो. तर एवढंच मला कळलं आणि तेवढंच खरं आहे जगात. बाकी कोणाची भीती नाही, कोणाच्याबद्दल माज नाही, कुठं लाचारी नाही, काही नाही. अशा पद्धतीने जगलं पाहिजे असं माझं एक स्वप्न. त्यातल्या त्यात मग मी ह्या समविचारी लोकांबरोबर काम करायचं ठरवलं. त्यातून एक सुरेश धस नावाच्या एका माणसाचा मला फोन आला की असं असं करायचं आहे. मग मला नंतर लक्षात आलं की हा कुठला हिंदू, मुसलमान, शीख, साई नाही आहे, हा एक माणूस आहे. हा कुठला पुढारी माझा नाही, नाही, हा एक माणूस आहे. अरे यांचं म्हणणं ऐकूया आपण, म्हणून मी इकडे आलो. त्यानंतर महाराज भेटले. तर इथे एक महादेव दरा नावाची देवराई आपण सुरू करतोय. महादेव दरा देवराई ही महाराष्ट्रातली एक अभिमानास्पद महत्वाकांक्षी अशी देवराई असेल की होत्याचं नव्हतं असं. आणि इथं जर एवढ्या आंबा चिंच सगळे आपली देशी झाडं लावली तर ज्या देशात चांगली झाडं तो देश खरा श्रीमंत. तर आपलं महाराष्ट्र राज्य अशा अर्थानं आपल्याला श्रीमंत बनवायचं आहे. आणि ही जी ग्लेरिसिडिया काढून तिथं नवीन झाडं लावायची. तर गरकळ आहेत, महाराज आहेत, सुरेश धस साहेब आहे आणि ही गावातली नवनाथ वगैरे सगळी मंडळी आहे. या लोकांनी ठरवून आपण इथं ही देवराई करू. मार्च सुरू झाला, एप्रिल आहे, एप्रिलमध्ये सगळी झाडं निघतील, मशिनरी येतील, त्यानंतर पाण्याची सोय होईल. मेमध्ये सगळी माहिती मिळालेली असेल. जून जुलैमध्ये मी परत इकडे येणार येणार तोपर्यंत आमची सगळी सायंटिस्ट लोकं आहेत आमची जे महाराष्ट्रात काम करणार त्यांना ह्याची सगळी माहिती देणार. इकडची माती बघितली जाईल, झाडं बघितली जाईल, कॉन्टॅक्टमध्ये राहू. आणि जुलैमध्ये आपल्याला हे पंधरा ऑगस्टला आपण महादेवदरा देवराई असा एक बोर्ड लावणार इथं आपण. आणि दरवर्षी मग पाच वर्ष एवढं फॉलो करणार आणि आपण मग म्हणणार की पुढच्या पिढीसाठी नक्की काहीतरी होणार, पशु पक्ष्यांसाठी सगळ्यांसाठी. असा एक पण आज आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. टाळ्या वाजून महादेवदरा देवराईचं ओपनिंग झालं असं आपण जाहीर करू. तुम्ही बोला, तुम्ही बोला.
पहिल्या टप्प्यात अ, किती काम होणार आहे पहिल्या टप्प्यात?
मी मिनिमम यावर्षी दोन हजार झाडाची अपेक्षा आहे. दोन हजार झाडं झाली तरी पाच वर्षात दहा हजार झाडापर्यंत पोहोचलं तरी बस आहे.